मित्रांनो केवढी साईज आहे, मोठी साईज आहे.
बाहेर या.
पाहू ना, तिथून बुडातूनच जायचे.
हां दाखव.
बाबा माय हेरणार बा ती.
मासे पकडण्यासाठी आलोय. तर चला मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण आता उतरलोय वड्याला इकडल्या साईडकून. हे बघा हे आपली गँग कशी येत आहे बघू शकता तुम्ही. बस इथंच थांबा. हे बघा. तर चला आपण आता मासे पकडत जाऊ. तर बघू शकता मित्रांनो फेक झालं हे
बॅटरी.
येणार बॅटरी धर.
अरे जो.
अरे आज मला बॅटरी.
तर आपल्याला मासळी घावली डबल एक इथे.
हा
हे बघू शकता तुम्ही.
अरे
तर हे आथरून घ्यायलेत आपले भाऊ.
रे नर बाहेर का नाही पाहायला.
आहे आहे पुढं जर पळल दाबून घ्या पुढून अशी.
थांबतो इथून दाब.
अरे इकडे दाब आता.
हे बघू शकता मित्रांनो कसे पकडत आहेत. फेक जाळा आथरले आपण,
आहे का
अरे थांब ना, हात काढतो आता.
पकडली.
नाही म्हटलं
हे बघू शकता मित्रांनो मासळी पकडली आहे.
भरली का? जायचे चान्सेस आहेत का?
ते आपल्या भावान मासळी पकडली. उचल डायरेक्ट दाखव घे, उचल डायरेक्ट वरी. इकडं तोंड कर डायरेक्ट, इकडं तोंड कर डायरेक्ट वरी उचल डायरेक्ट अशी.
कसं
हे बघू शकता मित्रांनो कशी घावली आपल्याला. तर डायरेक्ट झोऱ्यात टाकून घे, मनोज काका घेत आहेत आपले. तर बघू शकता केवढी आहे, एक नंबर साईज आहे, मोठी दाखव. हे बघू शकता.
नाही वाटते.
हे बघा मित्रांनो मोठी साईज आहे, पापलेट आहे.
रे फाटकेशन बा.
काय म्हणा पडा रे.
हे बघा.
पाहू ना, तिथून बुडातूनच जायचे.
हा दाखव.
बाबा माय हेरणार बा ती.
हो इकडे इकडे हो, इकडे हो रे.
हे बघू शकता मित्रांनो.
अंडी आहेत ना बा तिच्या पोटात.
तर चला पुढे बघू आपण, अशी सापडली तर आपण.
येणार बा. हे का हे इथं टाकायला लागतो, फाटकस आहे.
तर चला मित्रांनो आपण पुढे बघू डबल. पाणी कमी आहे खूप. तर बघू आपण खेकडे गिकडे मासुळ्या अशा जावं लागते मित्रांनो आपल्याला. हे बघा मित्रांनो बघू शकता टोपल्यान पकडली मासुळी आपण.
बॅटरी धरा रे.
हे दाबून धर दोन्ही हातान, तू आता दोन्ही कोण पाय दे.
फेक जाय खाली ठेव जाय. मग पाहिजे ना तू. हाता राहू दे हातातच.
हाय हे बघू शकता तुम्ही, एक नंबर, एक नंबर आहे.
त्या जाल दे बा.
इकडं पाय असं दाखव, एक नंबर. इकडं दाखव, एक नंबर साईज आहे. चला
ए आता हे कसं धरतो रे?
हा एक नंबर याच्यात टाकली. टोपलं घ्या आपल्यासोबत. चला पुढे बघू आपण.
बॅटरी टोपलं कोण घेणार? अरे घे बा टोपलं. सगळे हाती दोन दोन झाले बा.
टोपलं घ्या एक जण. हे आपली गँग कशी हे करताय हे बघू शकता मित्रांनो. पापलेट
आनंद
आले.
जाणार आहे बॅटरी पाय
अरे इथं माय का चोद हो.
हे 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 बारीक हे
ये हे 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 आला.
पकडलंय.
पाहा.
तर बघू शकता मित्रांनो, मासळी आहे इथे. तर आता दाखवते पकडून आपला भाऊ.
पहिले पाणी घे तिच्या. अरे
गेलं.
गेले
गेले होते त्या. हा
नाही रे, आहे वाटतं.
नाही
गेले. चला पुढे बघू. हे इथं
टोपलंच दे रे.
हे बघू शकता तुम्ही मासोळी, पण हे आपण पकडू नये, बारीक आहे.
बाहेर तर घेऊन झाली, पपलेट जाऊ द्यायले.
बापा, बारीक हे कधी नार बरं.
बघू शकता मित्रांनो आपण कशा जागेवर आले. पाणी कमी झाले भरपूर, तरी बघू शकता आपली बरोबर आहे. चला बघू आपण आता खेकडे का सापडा मित्रांनो, मासुळ्यात जास्त दिसत आहेत. पुन्हा एकदा आपल्याला
गेली.
मासुळी दिसली आहे. फक्त आपण झोळणी करून घेत आहेत आपली भाऊ. झोळणी करा, झोळणी डायरेक्ट.
झोळणी करायचंच काम नाही आता. जाळं जर अथरलं नाही एकदा थांब.
हा चला, हे बघा तुम्हाला मासळी दाखवतो. ही
पली पुढून गेली. कोणीकडे नेमकं ती?
अरे इकडं तर दाब रे मासोळी इकडं.
ही ही ही
हा, तर हो म्हणा
हो रे
ही बघू शकता मित्रांनो मासळी.
तिकून पडून होईल.
मी वारतो, थांबा.
जाईल.
तुम्ही आथरलेले राहू द्या पलीकडे. तात्या ते पायांडाप डायरेक्ट खाली ते.
थांब रे, येणार इकडं जा.
तर मित्रांनो बघू शकता मासळी, हे बघा, हे बघितली असेल तुम्ही.
थांब
हे बघा
थांब रे
थांब रे ना.
केवढी आहे.
बाबा, इकडून करते बराबर.
तशी नाही तात्या जाते.
अरे इकडं तर दाब रे, मासोळीवर दाब ना तू.
हे अरे तिकून जाते ना यार.
हा त्या कोपऱ्यातून त्या
दिसली का मासळी मित्रांनो?
माग
अरे इकडं मासोळीवर दाबणार आहे.
माग दडाली.
अरे पाय दे हिच्यावर.
अरे तिकडं म्हणा, तिकडे तुपल्याकडं आली.
ही इकडे आली. ही बी इथे ही पाही, ही तिकडे गेली.
थांब थांब. कुठं आहे कुठं आहे
ही इथे, ही
कुठं आहे रे?
इथे गेले
ही इथे, ही
हात घाल.
आहे का?
हाताखाली आपल्या.
धर
धरले का?
अरे इकडे इकडे आली.
म्हणजे तिथून गेली का नु 100%.
नाही गेली रे.
धर पक्के.
तर मित्रांनो बघू शकता आता मनोज काकांनी धरली मासळी. पक्का आउट पक्का आउट धर.
काय
हे बघू शकता मित्रांनो. अरे भाई मित्रांनो, हे बघितले असेल तुम्ही काय पकडलाय आपण. हे घे इकडे झोऱ्या घे, झोऱ्या घे तात्या, तू बॅटरी घे त्याच्या जवळ.
सुपर मासा आहे दुसरी. मला जाळं उचलू तर द्या.
हे बघू शकता,
ए नारबा पाण्याच्या काठाला अवघी गेली का? लय धिंगाणा होते बरं.
थांब, हो इकडे इकडं.
होय
हे बघू शकता मित्रांनो केवढी साईज आहे, मोठी साईज आहे
थांबा, कोणत्या पायात
हातात बस.
डायरेक्ट.
ए लांब ना रे, लांब हो इकडे.
एम साईज का बी साईज मित्रांनो?
हो इकडे इकडे हो.
तर बघू शकता मित्रांनो मोठी मासळी पकडली आपण. आता आपला भाऊ गेलाय. डायरेक्ट आधी ते टाकून घ्या आत मासळी सगळी, डायरेक्ट पूर्ण घालून घ्या पूर्ण. हे बघू शकता केवढी साईज आहे मोठी. हा पक्की तात्या तू तोंड लावायला झाकून घेत जायचं फक्त. हा ते घे तसं पकडून.
चपूट चपूट बाहेरच होत्या त्या.
तर बघू शकता मित्रांनो कशी पकडून घेतली.
धर आता बाजूला.
तर चला आपण आता पुढे बघू.
म्हणतो
हे आपला भाऊ आता फेक जाळं गोळा करताय.
पायाखाली आहे काय?
अरे थांब ना, इकडे कुठं लुटायला झालं.
हे बघू शकता कसे फेक जाळे गोळा करतायत.
काट्या इथं त्या ह्या काड्या.
हा.
तर चला आपण पुढे बघू.
इकडं ना.
ते गवताने इकडे पाहतो ना, दिसली दिसली या गवतानेच येतो ना.
या ऐकून. हे बघू शकता मित्रांनो, माशी गावाची हावली आपल्याला तुम्हाला दिसत असेल ही पाहिजे ही ही ही. तर चला आपण पकडून घेऊ. गडरू पाणी व्हायले.
अरे म्हणे ए नारिया नारिया हे आ थांब म्हणा थांब.
हे बघू शकता मित्रांनो,
धर हे धर.
हे
मासळी आहे का इथेच?
हा
धरा रे, इकडे ये.
हे बघा मासळी इथे आहे.
या धर. हे धर हे धर हे धर हे धर
हे बाई, दिसली का?
ठीक आहे हो,
धर.
धर धर नारिया धर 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 हा, धर.
डायरेक्ट घे. बॅटरी बॅटरी.
आहे का बाहेर बा? आहे, आहे.
हाय हाय.
हे बघू शकता मित्रांनो, मासुळी आहे. मस्त आहे जे
लांब नाही का लांब नाही काढावं.
निर्गल आहे निर्गल.
इथं अटकलं.
हे आतरतात.
इकडे अटकलंय ना अर्धा.
अरे कसं अटकलं रे म्हणा इथं थांब.
हा घ्या, डायरेक्ट फेकून द्या याच्यावर गवतान बराबर.
हे काय जमत नाही.
हे इथे इथे तोंड घ्यायचं, इथे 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 ते तिकडलं बुडवा आधी फक्त.
लांब नाही काढावं घे म्हणा आता. अरे इकडे मासूळ इकडे दाबा तुम्ही.
हां हां, मासुळी ही मासुळी इकडे दाबले.
आहे का बाहेर? अंदा काठालून पाय दे अशी.
पाय दे काठालून, इकून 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 त्या काठालून दे आधी.
आता काय करते म्हणा बाबा तू, जे करायचं ते कर.
थांबा थांबा या काठलून देऊ दे पाहिजे.
तर मित्रांनो ती मासुळी गेली, हे बघू शकता तुम्ही. तर चला आपण आता पुढे डबल बघू. हे गवत बघू शकता तुम्ही,
आणि बॅटरी द्या ना.
हे गवत अशानेच बघायचे आपल्या मासुळ्या.
अरे घेतो का घेऊ?
गेलं, लय लांब गेलं.
बॅटरी धर फक्त.
बॅटरी धरा.
तर मित्रांनो, तर आपण आता मासुळ्यात भरपूर मोठी साईजची मासुळी पकडल्या आहेत.
हे इथं
तर मित्रांनो आता आपण निघलो घराला. तर चला मित्रांनो, आपण आता जातो घराला. तर आपल्या व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला करून घ्या मित्रांनो सबस्क्राईब. तर धन्यवाद मित्रांनो.
मटन आता दोषी.